सुप्रभात मंडळी and welcome to the vlog. Konkan ट्रिपचा आजचा दुसरा दिवस. गणपतीपुळे मंदिरात सुंदर असं दर्शन झालं आहे. गणरायाचा अभिषेक देखील सग सर्वांनी सहकुटुंब केला आणि फार सुंदर अशी अनुभूती होती. मंदिराच्या मागच्या बाजूला असलेल्या डोंगराला भव्य अशी प्रदक्षिणा आहे, मारली जाते जनरली दर्शन घेतल्यानंतर. मी पहिल्यांदा या प्रदक्षिणा मार्गावरून चाललो आहे, तर हा देखील अनुभव तुम्हाला निश्चितच दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि आज दिवसभरातला जो काही एक्सपिरियन्स आहे, जी काही ठिकाणं आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत, ते देखील निश्चितच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मंडळी, हा आहे प्रदक्षिणा मार्ग, सुसज्ज आणि एकदम व्यवस्थित केलेला आहे या मंदिराच्या विश्वस्त किंवा त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून. आणि हा जो आहे ना, हा पूर्ण घनदाट अरण्य आहे आणि याला लागून या बाजूला रस्ता आहे. आता पुढे आपण राईट साईडला वरती वळणार, त्यामुळे रस्त्याचा पॅच संपणार. कदाचित समुद्र त्या बाजूला आपल्याला दिसू शकतो. त्यामुळे बघूया, मी पहिल्यांदा चाललो आहे पण सुंदर असा अनुभव एकूणात असणार आहे. परिक्रमा मार्गावरील शुंडास्थान मंदिरामध्ये दर्शन घेतलं. गणपतीच्या सोंडेचा आकार अशा पद्धतीचा तिथे मूर्ती आहे, म्हणजे ती पाषाणातच आहे. आणि तिथून आता पुढचा प्रवास आता ॲक्च्युली आम्हाला टप्प्याटप्प्यांनी, म्हणजे पायऱ्या, आता पायरी मार्ग आहे थोडक्यात, आणि मग पुढून तो तिथून वळणार आहे. त्यामुळे एकूणात हा प्रदक्षिणा घालत असताना फार सुंदर असा निसर्गाचा अनुभूतीसुद्धा आम्हाला येते. सुंदर आहे. Let's see.
र ना र ना र
शुंडास्थान मंदिराच्या नंतर पुढे आल्यानंतर श्रीदेव गणपतीपुळे शेंबेकर बुवा मठ यांचं हे ध्यान मंदिर आहे. या मंदिरामध्ये शेंबेकर बुवांचं सुंदर अशी प्रतिमा ठेवलेली आहे आणि लाकडी पद्धतीचं बनवलेलं मंदिर. आणि हा अशा पद्धतीचा हा पायरी रस्ता आहे खाली उतरण्यासाठी. इथून खऱ्या अर्थाने आम्हाला समुद्राच्या लाटांचा आवाज येतोय, त्यामुळे आता पुन्हा आम्ही समुद्राच्या लगत आलेलो आहोत असं एकूणच दिसतंय. आणि जवळपास समुद्र या नारळाच्या झाडांच्या मधून आपल्याला दिसत असेल.
रे ना रे र ना र ना नजर.
प्रदक्षिणा मार्गाला लागून असलेली ही बारव आणि त्याची ही तटबंदी, पूर्णतः बारव ही जांभा दगडामध्ये दगडांमध्ये बनवलेली दिसते. कोकणामध्ये हा जो प्रकार आहे बारवांचा मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळतो. बारव याचा अर्थच पायऱ्यांची विहीर, अर्थात स्टेप वेल ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो. पण ही जी मोठी आहे आणि इथे पाणीसाठा देखील मोठ्या प्रमाणात आहे. बघूया पुढचा थोडासा प्रवास आता प्रदक्षिणा मार्गाचा, प्रदक्षिणेचा थोडासा प्रवास शिल्लक. मित्रांनो, जसं म्हणालो होतो की समुद्राच्या तटावर ना तट लगेच लागतो आणि अर्थात हा प्रदक्षिणा मार्ग, याच्या बाजूला असलेला हा समुद्र आणि अगदी समोर असलेलं हे गणपतीपुळेचं मंदिर, त्यामुळे प्रदक्षिणा आता जवळपास संपत आलेली आहे. पुन्हा गणरायाच्या चरणी मनोभावे वंदन करून आम्ही आता निघणार आहोत. तर मंडळी, गणपतीपुळेवरून आपण आता निघालो आहे पुढच्या प्रवासासाठी टुवर्ड्स सिंधुदुर्ग आणि त्या दिशेला आपण निघालो आहे. तर आपले लोकेशन नक्की काय काय असणार आहे पुढच्या प्रवासात तुम्हाला निश्चितच कळतील. पण गणपतीपुळेचा एकूणच अनुभव फार सुंदर होता आणि रविवार असल्याकारणाने संध्याकाळी फार जास्त काही गर्दी जाणवली नाही आणि त्यातले तर सोमवार दर्शनाचा वार तेव्हा देखील काही गर्दी जाणवली नाही. खूप सुंदर एकूणात दर्शन झालं आणि आता दर्शन घेऊन गणपतीपुळेच्या आठवणी सोबत घेऊन निघालोय सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी, कारण गणपतीपुळे हे रत्नागिरी जिल्ह्यात येतं आणि आता पुढचा जिल्हा जिल्ह्यात जायचं आहे आम्हाला. तर let's see एकूणात काय काय अनुभवतोय आम्ही आता. तर मंडळी, प्रवास खूप सुंदर सुरू आहे आणि कणकवली वगैरे क्रॉस करून आम्ही आता थोड्याच वेळात कुठे पोहोचणार आहोत आपण?
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग येथे पोहोचणार आहोत.
तरी
पण तरी देखील बाकीच्या काय आपलं काय म्हणत होता,
Plan cancel Sindhudurg.
Sindhudurg plan cancel झालेला आहे
आणि आमच्या महिला भगिनींची खूप इच्छा आहे गोव्याला जायची,
<laughs>
तर ती तर ती आता ती पूर्ण होणार आहे गोव्याची इच्छा.
त्यामुळे ती गोव्याची इच्छा पूर्ण करायची असं आम्ही ठरवलंय.
आणि पुढच्या एका तासामध्ये आपण गोव्यामध्ये पोहोचतोय, थेट पोहोचणार आहे. तर प्लॅन आपला जो इथला कॅन्सल झाला आहे आणि आपण निघालो गोव्याला. अचानक प्लॅन आहे हा तसा, तर ऑन the way होतो आपण सिंधुदुर्गसाठी आणि जवळपास सिंधुदुर्गमध्ये पोहोचलोय. सगळ्यांचीच फार इच्छा होती गोव्याला जायचं, गोवा पाहिला नाही, तसं मी पाहिलं आहे. मला तर असं वाटतं की म्हणजे कोकणातले समुद्रकिनारे खूप खूप सुंदर आहेत, पण तिकडची एक लाईफस्टाईल वेगळी आहे आणि बऱ्याच लोकांनी ते पाहिलं नाही, त्यामुळे त्या आग्रहाखातर आपण चाललो आहे. तर आपल्यासोबत आपले बंधू रुपेशजी आहेत. रुपेशजी, गोव्याला चाललोय तर काय वाटतं तुम्हाला, काय अनुभव काय?
गोव्याचा अनुभव असा अनुभवता येणार नाही, तर प्रत्यक्ष गेल्यानंतर तो अनुभवता येणार आहे आपल्याला.
हा,
नाही तर तिथे गेल्यानंतर आपल्याला समजेल लाईफस्टाईल, रात्रीची जी लाईफस्टाईल आहे तिथे काय कसं काय एन्जॉय करतात ते आपल्याला तिथे बघता येईल.
वहिनींना आतापर्यंत किती वेळा घेऊन गेला होता तो?
आणि त्या वहिनींची आता ही पाचवी वेळ आहे गोव्याला जायची.
पाचवी वेळ.
हा, पाचवी वेळ आहे गोव्याची. वहिनींनी खूप वेळा गोवा एन्जॉय केलेला आहे. त्यांना आता यायची इच्छा नव्हती गोव्याला. त्यात हा हा थांबा जरा इकडे, मुलाला जरासा दम द्यायचा आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे थांबतोय.
हा हा
वेदांत, हा झोप इकडे.
हा,
हा, तुम्ही कंटिन्यू करा.
तर मग पाचवी वेळ आहे साधारण वहिनी.
साधारण पाचवी ते सहावी वेळ आहे.
सहावी का पाचवी?
पाचवी पाचवी आणि सहावी, पाचवी वेळ समजू शकतो.
अरे पहिल्यांदाच चालले.
कोण नाही हो, पहिल्यांदा आले तुम्ही? नाही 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 म्हणतात पहिल्यांदा, सहावी वेळ आहे इकडे.
पहिल्यांदा नाही नाही, आता इकडे पहिलीच वेळ आहे. तर असं एकूणच आहे. माझ्या मते आपण तिघांची झालोय. हा, म्हणजे आम्ही तिघे तर जाऊन आलो याच्या आधी, तिघींचं फर्स्ट टाइम असणार आहे गोवा. काय नाही, आपल्या राज्याच्या शेजारचं राज्य आपल्या जिल्ह्यापेक्षा लहान असलेलं <laughs> त्याच्यामुळे बघू. काय नाही, पूर्ण समुद्र किनारा आहे. बाकी तिथे कसिनो वगैरे अशा पद्धतीचं सगळं असतं. युनियन टेरिटरी आहे, म्हणजे केंद्रशासित प्रदेश आहे, त्यामुळे तो टॅक्स स्लॅब आणि तो सगळ्या गोष्टी तिकडे असतात, म्हणजे कमी असतं. तर बघूया काय काय बघता येते आता. तर मंडळी फायनली आपण गोव्याला येऊन पोचलेलो आहोत. माझ्या एक्झॅक्ट मागे आहे कलिंगुट बीच आणि कलिंगुटचं हे मार्केट आहे. ते गाडी पार्क केली आहे आणि एकाला फोन केला आहे, तो व्यक्ती येतोय आम्हाला रूम अलर्ट करण्यासाठी. सो आजची रात्र इथे राहणार. रूम मिळाल्यानंतर एकूणच असा प्लॅन आहे की इथून जायचं मंगेशी टेम्पल बघायचं, तिथून यायचं, रात्री कलिंगुट बीच फिरायचं आणि उद्या दुसऱ्या दिवशी एकतर अंजुना बीच किंवा मग बागा बीच आणि जाताना पॅरा रोड म्हणून एक, ते दोन तीन स्पॉट कव्हर केले की दुपारनंतर आम्ही परतीच्या मार्गाला निघणार आहोत. तर गोव्यात अखेर पोचलो, रूम घेतला आणि फ्रेश झालो आणि आता थोडा वेळ होता, म्हटलं एक पहिलं लोकेशन आपण कव्हर करावं. अर्थात सुप्रसिद्ध असं भगवान शंकराचं मंदिर आहे, मंगेश मंदिर. इथून साधारण एक तीस एक किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथे आम्ही निघालो आता. दर्शन वगैरे घेऊन मग उद्याचा दुसरा काय प्लॅन असेल तो. अर्थात उद्या दुपारपर्यंत आम्हाला दोन तीन लोकेशन कव्हर करायचे आहेत and then back to pavilion, अर्थात घरच्या प्रवासाला निघणार आहोत. तर आता थोडे अंधार होत चालला आहे, पण बघू मंगेश मंदिराच्या इथे तुम्हाला काय काय दाखवता येते. यापूर्वी देखील मी जाऊन आलो आहे आणि त्याचा देखील ब्लॉग केलेला आहे, तर अर्थातच त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तो ब्लॉग देखील नक्की जाऊन बघा.
संपला.
तर मंडळी फायनली आपण मंगेश मंदिराच्या इथे पोहोचलेलो आहोत. सुंदर असं दर्शन झालं. अर्थात आतमध्ये कुठल्याही प्रकारची व्हिडिओग्राफी अलाउड नसल्या कारणाने तुम्हाला आतलं काही दाखवता येत नाही. माझ्या मागचं जे भव्य दिव्य मंदिर आहे ते आहे श्री मंगेश मंदिर. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला मे बी सांगितलं होतं आणि मी स्वतः विसरलो ते असं की इथे तुम्ही कुठल्याही प्रकारचे शॉर्ट कपडे घालून येऊ शकत नाही. त्यामुळे या मंदिरात जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, कुठल्याही प्रकारचे शॉर्ट कपडे घालून येऊ नका. अदरवाईज पुरुषांना देखील तुमची थ्री फोर्थ ऑर शॉर्ट असेल तर तुम्हाला अशा पद्धतीचं सोवळं टाईप हे ॲडिशनल इथे घ्यावं लागतं, ज्याला वीस रुपये ते चार्जेस घेतात, ते घालूनच तुम्हाला दर्शन मिळतं. दर्शन झालेलं आहे आणि थोड्या वेळात आरती होईल. आम्ही आरतीला थांबू याची काही गॅरंटी नाही आहे, कारण आम्हाला पुन्हा तीस किलोमीटर मागे जायचं आहे, म्हणजे अंतर फार जास्त आहे आणि ट्राफिक फार जास्त आहे. आम्ही येतानाच पाहिलं. सो लवकरात लवकर तुम्हाला मंदिर परिसर मी दाखवेल आणि त्यानंतर बॅक टू पॅव्हेलियन, अर्थात तिकडे कलिंगड बीच साईडला तुम्हाला काय काय दाखवता येईल ते निश्चितच दाखवेन. बघूया आपण मंदिर परिसरात आपल्याला काय काय बघता येते. आई कुठे? आई कुठे? ऐ ये इकडे ये ये ये. तर मंडळी फायनली आपण हे सगळं फिरून अर्थात श्री मंगेश मंदिराच्या इथून जाऊन पुन्हा कलिंगडला आलेलो आहे आणि एकूणात हा समुद्रकिनारा फिरतोय. ॲज युज्युअल गोव्यामध्ये जे समुद्रकिनारे ज्या पद्धतीची संस्कृती असते ते सगळं इथे चालू आहे. त्यामुळे आता हा एकूणात हे सगळं बघितल्यानंतर जेवणार आहोत आणि त्यानंतर आम्ही आमच्या रूमवर जाणार आहे. दुसऱ्या दिवशी काय फिरणार आहे हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये निश्चितच बघायला मिळेल. तुर्तास थांबतो, धन्यवाद.